बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आले हो आले, आमच्याकडे पण गणपती बाप्पा आले. आले हो आले, आमच्याकडे पण गणपती बाप्पा आले. तुपाचे लाडवाचे मस्त मोदक केले, तुपाचे लाडवाचे मस्त मोदक केले. माझ्या गणपतीला मी किती छान सजवले, माझ्या गणपतीला मी किती छान सजवले. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. 1 2 3 4 गणपती बाप्पाचा जय जयकार. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. शांता काकू चला ना आता घरी. हा गणपती बाप्पांचे आसन, किती वेळपासून गणपती बाप्पाची वाट बघत आहे. चला लवकर आपण आगमन करूया गणपती बाप्पाचं. चला बरं. हो हो बेटा, आगमन झालं, फक्त बाप्पा बसायचे आहे त्यांच्या स्थानवर. हे 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. चला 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 बरं. हे माझा गणराया, माझा गणराया, किती गोड दिसते माझा गणराया. गणराया माझा गणराया बसला बाई, मला किती छान वाटत आहे. खरंच ना बाई, आज मी इतकी खुश आहे ना, इतकी खुश आहे. माझी बाप्पा किती छान दिसत आहे ना मखरामध्ये बसलेले. वाव, आणि छत पण खूप सुंदर केलंय, काय सांगू. हो माय, भल्ला मस्त वाटून राहिलं बापा. 10-15 दिवस भल्ला दन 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 लागते आता. काय काव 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 काव, फुलाची काव काव, दुर्व्याची काव काव, नाही काय. मग अव तू आज हार आणजो बापा, अव तू माहिती जेवायला येजो बापा, अव आज तू आरती म्हण बापा, अव ते आरती लिहून दे बापा. काय बापा आपली कामं दग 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 चालू राहते बापा. माझा गणराया नाचत नाचत माझा गणपती आला. हो बाई, आपण काय करत जाऊ मस्त पैकी, एका दिवशी तू हार, एका दिवशी मी हार, एका दिवशी ती हार, म्हणजे असं म्हणजे रोटेशन चालू राहू देत जाऊ नाही का फुलाहाराचं मस्त पैकी गणपती बाप्पासाठी. हा हो चालते ना मस्त. गणनायकाय गणदेवताय गणेशाणाय धीमहि गुणशरीराय गुणवंतीनाय गुज. फालतूचा पचका काही करू नको, देवाचं नाव आहे ते पहिले पाठ करून घेजो, नाही तर ऐकून घेजो, नाही तर त्याला सुरुवात ते मोबाईल जेव्हा म्हणते ना तेव्हा त्याच्या मागं मागं म्हणजो बाई. पण असा काहीच्या काही कुकडचे कुकडे काही बोलू नको, त्याच्यापेक्षा तुला नाही येत ना राहू दे, चुपचाप बस. हो वा, कुठेही मजाकच नको सुचू देत जाऊ. नाही नाही का हो, आता मग पा एवढ्या मोठ्या हॉलमध्ये मी गणपती बसवला तर पा बाई तुम्ही तिघी चौघी जणी माझ्या घरी झोपायला येत जा मस्त, आपण इथंच झोपत जाऊ. हा मस्त पैकी. बरं बरं ठीक आहे ना बापा, ठीक आहे. हो हो काकू खूप छान. कसं आहे बाप्पाचा विषय लय हार्ड आहे, कारण की बाप्पाकडे वरदानाचं कार्ड आहे, बाप्पाचा घराघरातला लाड आहे, बाप्पा सर्वांना आशीर्वाद देतो आहे. कशी नित्य मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, गणपतीचा मोंडा काय पुढं पाय पुरा ऐकून बहीण मग म्हणून बापा. मला विचार विसरूनच जातो मी, मला येते किती पण विसरूनच जातो मी. बरं बरं, नाही येत ना, नाही येत, जाऊ दे ना, आपण पहिले पाठ करून नंतर म्हणू. हा का हो, आरत्या म्हटल्या कपूर गौरमगी म्हण ना, आपलं सगळ्या आरत्या म्हटल्या गणपतीच्या, ओवाळा ओवाळा म्हण. बरं बरं म्हणतो. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावड्या राणा, पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या ध्याना. निरंकार वस्तू कैसी आकार आली, कैसी आकार आली, सर्वा घटी व्यापक माझी सद्गुरु माऊली. 16 संजय पात्र कुटळ्या काळ्या रंचली, हरणे काळ्या रंचली, नवखिडक्याचा ढोल नवखिडक्याच्या ढोलात मूर्ती बैसवली, सत्ताई सागराचा वेढा कैसा घातला, वेढा कैसा घातला, तुका म्हणे बाळ, तुका म्हणे बाळ माझा कैवाडू आला. अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावड्या राणा, पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या दाना. हे रामा रघुतमा पुरुषोत्तमा नरहरी नारायणा केशवा गोविंदा गरुड जागृंती दामोदरा माधवा श्रीकृष्ण कमलापती अदुपती सीतापती सेपती वैकुंठासीपती चराचरपती लक्ष्मीपती शाबल रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, गणपती महाराज की जय. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेंद्रहारम सदा वसंतम हृदारविंदे भवं भवानी सदन्यमाला मंदालमाला कपालकाहे कपालमाला शिवशंकर दिगंबरायची दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, हे गणराया गणपती महाराज की जय. जमलं बाई. कापूर तर पेटवलाच नाही व. अव कापूर गिपूर ते आरतीचं ताट तिकडेच आहे ना, पहिली आरती झाली ना, सकाळीच केली आरती बसल्याबरोबर, हे आता दुसरी आरती तुम्ही म्हणे तर म्हणून पाहिली बाई. तुम्हाला असं वाटते मला काही येते का नाही येत, मग अशी मी ओवाळा ओवाळा म्हटली नव्हती ना, म्हणून बाई तुम्ही मला म्हटलं आता ओवाळा ओवाळा म्हणून दाखव म्हणून, म्हणता गिनता येते मला, पण ते जराशी ओव्हर रिॲक्टिंग काही करा लागते असं होय काय. बरं आहे ना बापा. चला बा मित्रांनो, झालं आपल्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आता मस्त. आता 10-15 दिवस मस्त जाते आपले मस्त निवांतपणे. हा तर सांगा मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, तर व्हिडिओ आवडला तर लाईक करजा, कमेंट करजा ना, चॅनलवर नवे असाल सबस्क्राईब करजा. हा आणि आता आपण भेटूया उद्याच्या भागात काहीतरी नवीन घेऊन, म्हणजे गणपतीच्या रिलेटेबलच असेल ते, पण काहीतरी नवीन. श्री गणेशाय नमः, गणपतीय नमः, श्री गणपतीय नमः, गणपती बाप्पा मोरया, गजानन महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिमणनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामोना पूर्ती, जय देव जय. हो रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुणते नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामोना पूर्ती, जय देव जय देव. गणपती महाराज की जय. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेंद्रहारम सदा वसंतम हृदारविंदे भवं भवानी चैतन्यमाल मंदालमाला कपाल काही कपालमाला शिवशंकराय दिगंबराय चे दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या धरं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा बुद्धिं प्रकृतिं बुद्धिं प्रकृतिं समर्पयामि. अष्टम केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती महाराज की जय. लंबोदर गणपती महाराज की जय. वक्रतुंड तू गजमुखा तू विघ्न विनाशक गणपती. झालं बापा मोठ्या थाटामाटात बाप्पा गणपतीचं आगमन झालं बाई. किती मस्त, किती छान, किती सुंदर दिसत आहे बापा गणपती. हो मखरात मस्त बसला, किती मस्त मखरा सजवला बापा. खरंच बाई, खरंच बाई, लयच मस्त बापा, लयच मस्त झालं बाबा. गणपती बसते, गणपती बसते, बसला बापा गणपती. एवढी आतुरता राहते, एवढी आतुरता राहते त्या बाप्पा आगमनाची का काय सांगू. घराघरात दारादारात तोच आवाज, गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा येते, गणपती बाप्पा येते. आले बाबा गणपती बाप्पा. माझा गणपती खूप सुंदर आहे. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. मा आई गणपती बाप्पा किती सुंदर आहे पाहिले, मस्त आहे बाबा. हो मस्त बसले असे, हो किती मस्त दिसत आहे. आता काय राहिलं ते डेकोरेशन करून घेतो माय. हा आता गणपती बाप्पा बसले, हा हालो झुलो नको करू, अद्दर अद्दर जे डेकोरेशन राहिलं डेकोरेशन करून घे. काय राहिलं तर तुमचं सरतच नाही तरी सांगतो मी, आठवड्याच्या आधीपासून सांगतो का डेकोरेशन ले लागा, डेकोरेशन ले लागा, पण तुमचं वेळेवरच आहे बापा, वेळेवरच असाले. हा शेवटी गणपती बसून जाते, 10वा दिवसही येऊन जाते तरी तुमचं डेकोरेशन संपत नाही. नाही का खूपच आता थोडं इकडून तिकडून ते आम्हाला चमकीच्या त्या पट्ट्याच लावायच्या बस, बाकी काही नाही. बाकी तर ऑलरेडी डेकोरेशन खूप सुंदर झालं आहे आणि पूर्णपणे कंप्लीट पण झालं आहे, थोडंसंच राहिलं. हो बेटा जे राहिलं असेल ते आता गणपती बाप्पा बसले आहेत हा, तर करून घ्या मग आता लवकर. वा वा, नाही तर हालो झुलो करा बाबा तिथं व्यवस्थित कर जा. हो हो काकी करतो आम्ही बरोबर, चुप राह तू. पिंकी कोण कोण नाही आई आजी म्हटलं मी ना, आजी आजी करतो आम्ही, व्यवस्थित करतो आजी, हा टेन्शन नको घेऊ. उद्यापासून नाही काय गणपतीची आरती म्हणत जाऊ आपण, जय गणेश जय गणेश देवा, तुझं सुख करता तुझं दुःख हरता, तूच सुख करता तूच दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया. नाही, ही अशी नाही आहे आरती. त्या आरती लिहून घ्या लागन बाई मले. मला काही आठवण नाही राहिली, पण आरत्या माझ्या लक्षात आहे. हा, आरत्या म्हणत जाऊ आपण उद्यापासून मस्त पैकी. हा, मस्त सकाळीच फुलं तोडायला उठत जाऊ मस्त पैकी, नाही काय? हो हो, चला. आणि तिकडे तर बापा ते काजलच्या घरीच लवकरच बसला म्हणते बाबा 12 वाजता. हो हो, तिनं पहिलेपासून तयारी केली होती ना सुरुवातीपासून, म्हणून बसला असेल लवकर. जाऊ दे ना बापा, लवकर बसू का उशिरा बसू, जाऊ दे. बसले ना गणपती बाप्पा, जमलं. हो बाई, जमलं बापा. गणपती राया सुखाचं ठेव बापा. हो बापा.